आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भारतातील लाखो सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीधारकांसाठी अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या आठव्या वेतन आयोगाच्या ताज्या अपडेटवर तपशीलवार चर्चा करणार आहोत. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून सतत एकच प्रश्न विचारला जात होता, अखेर एट्थ पे कमिशनमध्ये पगार आणि पेन्शन किती वाढणार, Fitment Factor किती होईल आणि सरकारने ज्या नवीन सूत्रावर काम सुरू केले आहे त्याचा थेट फायदा कोणाला मिळणार? आज आपण हे सर्व मुद्दे एकदम स्पष्ट, साध्या भाषेत आणि अचूक माहितीच्या आधारे समजून घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. सर्वात आधी जाणून घेऊया, आठवा वेतन आयोग अधिकृतपणे सुरू झाला आहे आणि केंद्र सरकारने याचे टर्म्स ऑफ रेफरन्स म्हणजेच कामाचे स्वरूप मंजूर केले आहे. आता आयोगाकडे पुढील अठरा महिन्यात अहवाल तयार करण्याची जबाबदारी आहे आणि त्यामुळे या आयोगाची अंमलबजावणी एक जानेवारी दोन हजार छब्बीस पासून होण्याची शक्यता सर्वाधिक मजबूत मानली जात आहे. यामध्ये पगार, भत्ते, पेन्शन, महागाई भत्ता आणि किमान वेतन संरचना सगळ्याचा संपूर्ण फेरबदल होणार आहे. पण खरं आकर्षण कुठे आहे, तर फिटमेंट फॅक्टरमध्ये, कारण यही तो नंबर है जे तुमच्या पगाराला एकदम उडी देतो. सध्या Fitment Factor दोन पूर्णांक सत्तावन्न आहे, पण आठव्या आयोगासाठी दोन पूर्णांक चाळीसच्या वरचा गुणाकार लागू होण्याची जोरदार चर्चा आहे. काही रिपोर्ट दोन पूर्णांक सेहेचाळीस बोलत आहेत, तर काही दोन पूर्णांक साठ किंवा अगदी दोन पूर्णांक शहाऐंशी पर्यंतच्या शक्यतेची चर्चा करत आहेत. म्हणजे जर तुमचे सध्याचे मूल वेतन अठरा हजार असेल आणि Fitment Factor दोन पूर्णांक सेहेचाळीस लागला, तर नवीन मूल वेतन सरळ चौवेचाळीस हजार दोनशे ऐंशी रुपये होईल. आणि लेवल दोन, तीन, चार असणाऱ्यांना तर आणखी मोठ्या प्रमाणात वाढ दिसू शकते. पण इथे एक ट्विस्ट आहे. सरकार नवीन वेतन सूत्र लागू करण्याचा विचार करत आहे. या सूत्रानुसार पगार ठरवताना फक्त गुणाकार नाही, तर मिनिमम गॅरंटीड पे देखील जोडला जाईल. म्हणजे काय? समजा तुमच्या पगाराचे गुणाकारानुसार वेतन अडोतीस हजार आले, पण सरकारने किमान मर्यादा चाळीस हजार ठेवली, तर तुमचे वेतन थेट चाळीस हजारवर नेले जाईल. अनेक मीडिया रिपोर्टमध्ये असे सूचित केले गेले आहे की आठव्या वेतन आयोगात किमान मूल वेतन चाळीस हजारच्या वर जाण्याची शक्यता आहे आणि याचमुळे कर्मचारी समुदायामध्ये मोठा उत्साह दिसत आहे. पण दुसरीकडे एक तथ्य नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे, नवीन आयोग लागू झाल्यानंतर डिअरनेस अलाउन्स म्हणजेच डीए शून्य होतो. म्हणजे जरी पगारात मोठी उडी दिसली तरी भत्ते पुन्हा सुरुवातीपासून वाढायला लागतात. यामुळे एकूण वाढ काही महिन्यांनी खरी जाणवते. तेव्हा कर्मचारी आणि पेन्शनधारकांनी दोन्ही बाजूंनी गणित करून अंदाज ठेवणे गरजेचे आहे. आता पेन्शनबद्दल बोलायचे तर पेन्शनधारकांसाठी हा आयोग विशेष महत्त्वाचा आहे, कारण पेन्शनचं गणित अगदी सरळ आहे. बेसिक पेन्शन गुणेला Fitment Factor. उदाहरणार्थ, जर तुमची सध्याची पेन्शन पंचवीस हजार रुपये असेल आणि Fitment Factor दोन पूर्णांक पाचच्या जवळपास असेल, तर पेन्शन थेट पन्नास हजारच्या आसपास जाण्याची शक्यता आहे.
पण पेन्शनमध्येही मिनिमम गॅरंटेड पेन्शन लागू होऊ शकतो अशी चर्चा आहे, ज्यामुळे लहान पेन्शन घेत असणाऱ्यांना मोठा लाभ मिळू शकतो. आता प्रश्न असा येतो की या सर्व चर्चेचा अंतिम निर्णय कधी होणार? तर आयोगाचा मसुदा अहवाल तयार झाल्यानंतर तो सरकारकडे मंजुरीसाठी जाईल. त्यानंतर मंत्रिमंडळाची मंजुरी, मग अधिसूचना आणि मग प्रत्यक्ष अंमलबजावणी. त्यामुळे आत्ताच्या घडीला सर्व चर्चा या अपेक्षित बदलांच्याच रूपात पाहाव्यात, कारण अधिकृत आकडे अजून बाहेर आलेले नाहीत. पण जे संकेत येत आहेत ते कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी अत्यंत सकारात्मक आहेत. Fitment Factor दोन पूर्णांक चाळीस पेक्षा जास्त, नवीन गणितीय सूत्र, किमान मूल वेतन चाळीस हजारच्या आसपास, डी ए रिसेट आणि भत्त्यांमध्ये स्वयंचलित वाढ, हे सर्व एकत्रितपणे वेतन रचनेत मोठा फरक घडवू शकतात. आता पुढील काही महिने अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. सरकारकडून दर महिन्याला या आयोगाशी संबंधित तपशील बाहेर येण्याची शक्यता आहे. तुम्ही कर्मचारी असाल किंवा पेन्शनधारक, आजच तुमचे सध्याचे महिनेवार गणित नोंद करा, बेसिक पे किंवा बेसिक पेन्शन तपासा आणि फिटमेंट फॅक्टरच्या अंदाजावर तुमचे संभाव्य वेतन किती होईल हे समजून ठेवा. कारण आयोगाचा अहवाल आला की लोक सर्वात आधी स्वतःचा फायदा जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. एकंदरीत सांगायचे मित्रांनो, आठवा वेतन आयोग हा फक्त वेतन वाढ नाही, ही केंद्राच्या सेवेत असणाऱ्या प्रत्येकासाठी नव्या आर्थिक सुरुवातीची संधी आहे. पण तुमच्या अपेक्षा वास्तववादी ठेवा, ती अधिकृत घोषणा होईपर्यंत.